बातमी सोलापुरातून. सोलापुरामध्ये बहीण भावांचं अपहरण केले गेले. दोन लाखांसाठी मुकादम बहीण भावाचं अपहरण केले गेले. अपहरणकर्ते अद्यापही फरार आहेत. पोलीस मात्र याकडे दुर्लक्ष करत असल्याचा नातेवाईकांनी आरोप केलाय. धमाबाई पवार अपहरण झालेल्या तरुणाची बायको आहे आणि अपहरणकर्ते अद्यापही फरार आहेत. पोलीस मात्र या प्रकरणी तपास करताना कुचराई करतायत असा नातेवाईकांनी आरोप केलाय.
तुमचं काय तक्रार घेत नाही, जावा तुम्ही कुठलं कागद केलेलं आहे तिकडनं जावा असं म्हणून आम्हाला पाठवून दिले ते. तसं मग तीन दिवस झाले ते आता आम्ही स- पोलीस जवळ जाऊन जाऊन आम्ही यायला आले तरी आमचं कंप्लेंट कोणी घेत नाही. तरी त्यांच्याजवळ अजून लेकरं बी, ते एक बायको माझी नणद जवळ ते एक लेकरं पण आहे, ते लेकराला पण लय खूप त्रास द्यायला आले ती. मग माझ्या मालकाला झाडाखाली बांधून साखळी त्याला पायात हातात पायात बांधून खूप लय मारायला आले ती. मग आमची कोणी इन्क्वायरी करत नाही.
तर सोलापुरामध्ये बहीण भावाचं अपहरण केलं गेलं, त्यानंतर तक्रार सुद्धा या संदर्भात दाखल झाली. मात्र अद्यापही पोलिसांनी या प्रकरणी अपहरणकर्त्यांना तपास त्यांचा शोध लावण्यासाठी, अपहरणकर्त्यांना अटक करण्यासाठी कोणतीही धावपळ केलेली नाही. पोलीस प्रशासन या प्रकरणी ढिम्म असल्याचं ज्या बहीण भावांचं अपहरण झालेलं आहे त्यांच्या नातेवाईकांनी म्हटलंय.